श्री रामेश्वर विद्यालयात पर्यावरण आयामा अंतर्गत निंबोळी बीजा रोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. वाघोळ्याच्या माळरानावर हजारो निंबोळी बियांचं बीजरोपण करण्यात आलं. दोन हजार नऊ पासून चालू झालेल्या या उपक्रमाचे हे चौदावे वर्ष आहे. या बीजरोपणातून शेकडो निंबांची झाडे या परिसरात बघायला मिळत आहे.
बीजरोपणातून शेकडो निंबांची झाडं हे परिसरात बाळस धरत धरताना दिसत आहे. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना निसर्गप्रेमाचा संस्कार तर वाघोळा या गावाला निसर्ग संपन्नतेचं गौ गतवैभव प्राप्त होण्यास मदत होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष रामेश्वर विद्यालयाच्या शालेय समितीचे अध्यक्ष विकासराव गायकवाड हे होते. त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. रावसाहेब गाडेकर, मुख्याध्यापक, स्वामी विवेकानंद विद्यालय चित्ते पिंपळगाव, लक्ष्मण मेमाने, मुख्याध्यापक, धर्मवीर संभाजी विद्यालय छत्रपती संभाजीनगर हे उपस्थित होते. यावेळी रावसाहेब गाडेकर, लक्ष्मण मेमाने यांनी विद्यार्थ्यांना पर्यावरण आपली भूमिका याबद्दल मार्गदर्शन केले. पर्यावरण विषयी गीत विद्यार्थ्या विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी गायले. यानंतर संत तुकाराम विद्यालय शिंगी व विलास उबाळे, महेश कुलकर्णी दाभाडे सर, धर्मवीर संभाजी विद्यालय प्रदीप वैद्य, स्वामी विवेकानंद विद्यालय एकनाथ सोनवणे, अभिमान पवार, जुनेश्वर विद्यालय फुले, अनेक विद्यालयाचे शिक्षक यावेळी उपस्थित होते. शालेय परिसरातील डोंगरावर निंबोळी बिया, सीताफळ बिया, जांभूळ बिया, आंबा कोया बिया अशा एकूण पासष्ट ते सत्तर हजार बियांची लागवड करण्यात आली. शिक्षक कर्मचारी यांनी यावेळी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतराम मोरे सर यांनी केलं. ते निंबोळी पेरणी कार्यक्रमाचे शाळेतील नियोजक पर्यावरण प्रमुख व्यवहारे के एस यांनी केलं. सर्व शिक्षकांचे आयाम प्रमुखांचे मुख्याध्यापकांचं स्वागत रामेश्वर विद्यालयाचे मुख्याध्यापक उबाळे व बी एम यांनी केले. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.